सोलापूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील पंसर मार्डी ओढ्यामध्ये त्या ओढ्यातल्या पुलाच्या नळ्यामध्ये आज चार वाजता एक स्त्री जातीचं प्रेत वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष हातावर स्वामी समर्थाचा फोटो आणि त्याच्या खाली स्वामीने गोंदलेला आहे अशा पद्धतीचे एक डेड बॉडी अंदाजे दहा दिवसापूर्वी कुजलेल्या अवस्थेतील आहे तर ती सापडलेली आहे त्याच्यामध्ये सोलापूर तालुका पोलीस स्टेशनला मयत दाखल आहे मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की अशा वर्णनाची स्त्री कुठं मिसिंग असेल तर त्यांनी सोलापूर तालुका पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे आमचा मोबाईल नंबर आहे शहात्तर वीस सदुसष्ट पंच्याऐंशी अकरा आणि दुसरा नंबर आहे ब्याऐंशी झिरो पाच त्रेपन्न त्रेचाळीस तेहतीस यावर आम्ही सगळ्यांना आवाहन करतो कुणाला जर काही माहिती असेल गोपनीय तर आम्हाला देऊ शकता जय हिंद डॉक्टर डॉक्टर जय हिंद ये जो मालडिया और भंसर के बीच में एक छोटा सा पानी का ब्रिज है उसमें जो एक दस बारह दिन से एक महिला डी कम्पास होके है उसके आंग पर काली इजार है और मेहंदी कलर की फुला वाली सलवार है और हाथ पर स्वामी बोल के लिखा हुआ है और चालीस से पैंतालीस बरस की या पच्चीस बरस की भी हो सकती क्योंकि पूरा शनाख्त चेहरा कुछ भी नहीं दिखता उसकी शनाखत अभी पहचाने नहीं कौन और तालुके के पी आई और ए पी आई साहब लोग सभी आ गए यहाँ पर स्पॉट देख रहे जय जय हिंद